भावपूर्ण श्रद्धांजली प्रति स्वर्गीय विश्र्वनाथ सदाशिवराव खंडागळे यांना. ही बातमी ऐकताच वाईट तर वाटले, पण माझ्या नजरेसमोर पूर्ण बालपण ते आतापर्यंतचा काळ फिरला. विश्र्वनाथ यांचा जन्म खालच्या गावात झाला आणि खालच्या गावात त्यांच्या घरी माझं जाणं रेग्युलर होतं, म्हणून त्यांच्या जन्मापासून सगळ्या गोष्टी मला आठवतात. पहिले ते जुन्या वाड्यात राहत, नंतर बखारीत आले, बखारीतलं जीवन आठवलं, नंतर वरच्या गावात आले. विश्र्वनाथ खंडागळे हे अतिशय मनमिळाऊ आणि साधे गृहस्थ होते, शेतकरी होते. त्यांना डामडौल माहीत नव्हता. एकदम साधं जीवन, आदर्श जीवन, आदर्श जीवन. अशा या आमच्या स्वर्गीय विश्र्वनाथ भाऊंना माझ्या भावपूर्ण श्रद्धांजली आणि स्वर्गात त्यांना चांगलं स्थान मिळो ही प्रार्थना. विश्र्वनाथ भाऊमुळे त्यांच्या कुटुंबियावर, विशेषतः पंढरीनाथ खंडागळे, देवानंद खंडागळे आणि त्यांच्या बहिणी यांच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळला त्यात आमचं कुटुंबीय सहभागी आहे आणि त्यांना हे दुःख पेलण्याची ताकद देवो ही माझी परमेश्वराजवळ प्रार्थना. आणि मी सध्या मला जो दुर्धर आजार झाला त्यामुळे हजर राहू शकत नाही, त्यामुळे सगळ्यांची क्षमा मागतो. Myself Ramdas Khandagale. Thank you.